नमस्कार मित्रांनो, बघा मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. बघा आम्ही आलेले बघा निगडी या ठिकाणी अं, श्रीकृष्ण मंदिरात दर्शन घेण्यासाठी आले. श्रीकृष्ण मंदिर हे काका भेटलेले आहेत आपल्याला. हे अं, कोणत्या गावचे तुम्ही?
पिंपरी गाव, पिंपरी गाव.
पिंपरी गाव.
हा, कोकणी.
कोकणे.
कोकणी, चंदूलाल कोकणी.
अच्छा अच्छा. ज- तुम्ही कुठले? ज- जळगावचे का? बुल बुलढाणा.
हे देव बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा झाला. इथं कधीपासून आली?
इथं आता तो चार सात आठ वर्ष झाले.
बघा दर्शन वगैरे झालं का?
दर्शनगर केलंय.
बघा हे काका दर्शन झालेले आहे. तुम्हाला कसं वाटतंय मंदिर हे छान आहे का?
एकदम छान, एकदम रमणीय वातावरण आहे आणि भाविकांना आनंद वाटतो, सर्व भाविकांना आनंद वाटतो.
बघा असं असं ते मंदिर दिसतंय. इकडे नाही असं, इकडे या मंदिर दिसू द्या.
असं इकडून इकडून या.
हा. बघा आणि इकडे या. बघा कधीपासून येत आहे या ठिकाणी?
यावर्षी बघ, दरवर्षी येतो मी, दरवर्षी वर्षाप्रमाणे येतो.
किती वर किती वर्षापासून येत आहे म्हणजे?
सात आठ वर्ष झाले.
सात आठ वर्षापासून झालं. कसं वाटते मंदिर हे?
एकदम छान रमणीय आहे आणि फार आनंद वाटतो. असं वाटलं आपण आपण वृंदावनातच आलो, असं वाटतं आपण वृंदावनातच आलो.
हा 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 बरोबर आहे. ठीक आहे या. आता हे तुम्हाला सात आठ वाजता पडेल आता व्हिडिओ.
हा.
आता तुमच्या मुलाला बी सांगा. मुलं किती आहे तुम्हाला?
एकच मुलगा.
ते काय करते ते?
हॉटेलवर मॅनेजर आहे, याला बानेरला मॅनेजर आहे.
अरे वा, चांगला आहे खूप खूप. आणि त्यांचे लग्न वगैरे झाले झाले की?
लग्न झालंय आता तीन चार महिने झाले.
अच्छा, ल- राहायला तिथेच आहेत का?
पिंपरी गाव, पिंपरी गाव.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे या. खूप खूप धन्यवाद. हा तुम्हाला कार्ड देतो, त्या नंबरवर फोन फोन करा मला.
धन्यवाद.
हा नंबर देतो, कार्डच आहे याच्यावर.
हा, तुमचा फोन नंबर
हे नंबर आहे वगैरे.
केव्हा आता प्रत्यक्ष तुम्ही
हे अं, संध्याकाळी येईल का आठ वाजता.
आपल्या ह्याच्यावर
हा हे मिलिंद घाटे कॉमेडी म्हणलं की यूट्यूबवर दिसेल हे.
हो का?
हा दोन्ही हा यूट्यूबवर आहे आणि दुसरे एक न्यूज आहे एम टी न्यूज महाराष्ट्र, याच्यावर
यूट्यूबवर
सॉरी.
इतर मोबाईल टी व्ही टी व्हीवर, मोबाईलवर मोबाईलवर.
कुठे कोणत्याही मोबाईलवर दिसते, टी व्हीवर नाही दिसले, फक्त यूट्यूबवर.